ऱ्हस्व स्वर आणि दीर्घ स्वर यांच्यामध्ये काय फरक आहे? सजातीय आणि विजातीय स्वर म्हणजे काय किंवा संयुक्त स्वर म्हणजे काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. मागचा व्हिडिओ ज्याच्यामध्ये आपण वर्णमालेची ओळख करून घेतली, त्यानंतरचा आजचा हा व्हिडिओ तो म्हणजे स्वरांचे प्रकार. स्वरांचे प्रकार अगदी सोपे आहेत आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्याच्यावरच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता येणार आहे. सुरुवात करूयात. सगळ्यात पहिला प्रकार आहे ते म्हणजे ऱ्हस्व स्वर आणि दीर्घ स्वर. ऱ्हस्व म्हणजे काय आणि दीर्घ म्हणजे काय याच्यामध्ये एकच लक्षात ठेवा की ऱ्हस्व स्वर फक्त हे 5 आहेत, म्हणजे ज्यांचा उच्चार आखूड होतो, पटकन होतो, असे कोणते? अ, इ, उ, ऋ आणि लु. इ आणि उ कोणते आहेत रे? पहिला इ आणि पहिला उ. आणि त्यानंतर जे काही राहतात ते सगळे दीर्घ स्वर आहेत. लक्षात ठेवा, ऱ्हस्व स्वर फक्त 5 आहेत, अ, इ, उ, ऋ आणि लु. आता हे ऋ आणि ऋ कोणते आहेत रे? हा ऋ म्हणजे हा ऋषीमध्ये आपण यूज करतो तो ऋ, आणि हा लु म्हणजे कोणता रे? क्लुप्तीमध्ये यूज करतो तो. हे 5च फक्त ऱ्हस्व स्वर आहेत आणि बाकीचे सर्व दीर्घ स्वर आहेत. त्यानंतरची कन्सेप्ट म्हणजे संयुक्त स्वर. आता संयुक्त म्हणजे काय रे? जॉईन झालेले, म्हणजेच काय? दोन स्वर मिळून तयार झालेले स्वर. मग कोणते आहेत रे? ए, ऐ, ओ आणि औ. हे चारच स्वर असे आहेत जे संयुक्त स्वर आहेत. कसे तयार झालेत? एक असा तयार झालाय अ आणि ई, ए. ऐ म्हणजे काय रे? आ आणि ई याचा तयार झालाय. ओ कशाचा तयार झालाय? अ आणि उ. आणि औ कशाचा तयार झालाय? आ आणि उ. म्हणजे यांच्या उच्चारावरून आपल्याला समजतंय फक्त ए, ऐ, ओ आणि औ एवढे चारच संयुक्त स्वर आहेत. त्यानंतर ते सजातीय स्वर आणि विजातीय स्वर. एकदम सोपा आहे. सजातीय म्हणजे काय रे? सेम उच्चार स्थानातून येणारे किंवा अगदी सोप्या सांगायचं तर सारखे सारखे दिसणारे. कोण कोण दिसतं? अ आणि आ, ई आणि ई आणि उ आणि उ. बस एवढेच सजातीय स्वर आहेत. इतर कोणतीही जोडी आली म्हणजे समजा अ आणि उ हे काय आहेत रे? विजातीय स्वर आहेत, किंवा अ आणि ओ हे सुद्धा काय आहेत? विजातीय स्वर आहेत. म्हणजेच एकाच उच्चार स्थानातून येणार हे आहेत अ, आ, ई, ई आणि उ, उ. हे झाले सजातीय स्वर. आणि विजातीय स्वर इतर कोणतीही जोडी आली की ते आहेत विजातीय स्वर. लक्षात ठेवा, ऱ्हस्व, दीर्घ, संयुक्त स्वर आणि सजातीय विजातीय यांच्यावरती नेहमी प्रश्न विचारला जातो. आता ह्याच्यामध्ये दोन स्वर आपल्याला दिसत नाहीये, ते म्हणजे ॲ आणि ऑ. मग हे दोन स्वर काय आहेत? तर हे नवे स्वर आहेत जे आपण दुसऱ्या भाषेतून म्हणजे इंग्लिश या भाषेतून घेतलेले आहेत, त्यामुळे त्यांचा समावेश या कुठल्याही प्रकारामध्ये होत नाही. लक्षात ठेवा, याच्यावरती कुठलाही प्रश्न आला तरी तो आता तुम्हाला सुटणार आहे. तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ सबस्क्राईब करायला, हा चॅनल सबस्क्राईब करायला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ त्यांच्यासोबत शेअर करा. धन्यवाद.